अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचं सहवास स्वामींचा या चॅनलमध्ये सर्वप्रथम स्वागत. आता आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत गुरुपौर्णिमेला स्वामींना घरच्या घरी गुरुपद कसं द्यायचं. सर्वप्रथम हे जाणून घेऊया गुरु का करावा. आपल्या आयुष्याला दिशा देण्यासाठी, भरकटलेल्या मनाला गुरुमंत्राने स्थिर करण्यासाठी, आपले आचरण विचार शुद्ध होऊन आध्यात्मिक आणि वैयक्तिक प्रगतीसाठी, ध्यानप्राप्तीसाठी, संकटातून मार्ग काढण्यासाठी आपल्या आयुष्यामध्ये गुरु हा असलाच पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, श्री स्वामी समर्थ महाराज हे राजाधिराज योगीराज ब्रह्मांड नायक आहे. ब्रह्मांडाची निर्मिती आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी केली आहे. तुम्ही जर स्वामींना गुरु केलं तर आपण परमेश्वरापाशी आलो आहोत. आता आपण बघूया स्वामींना गुरुपद घरच्या घरी कसं द्यायचं. म्हणजे तुमच्या जर जवळपास केंद्र वगैरे नसेल, लांब असेल, कुणाला घरीच गुरुपद द्यायचं असेल तर आपण घरीही गुरुपद देऊ शकतो. तर ते कसं द्यायचं आता आपण पाहून घेऊया. गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळ वगैरे करून झाल्यावर आपण आपल्या देवघरासमोर स्वच्छ पुसून, गोमूत्र वगैरे शिंपडून स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्याआधी उंबऱ्याचं लेपन करायचं आहे. हळद गोमूत्र टाकून उंबऱ्याचं लेपन करायचं आहे. रांगोळी काढायची आहे. आणि नंतर मग आपण इकडं पूजा करून घेऊया. आता स्वामींच्या मूर्तीचा अभिषेक करून घ्यायचा असतो आणि फोटो असेल तर फोटो पुसून घ्यायचा. तर स्वामींची मूर्तीचा अभिषेक करताना आपल्याला 16 वेळा श्रीसूक्त आणि 16 वेळा पुरुषसूक्त म्हणायचं आहे. आणि ते अभिषेक वगैरे झाला की मग नंतर हिनात्र वगैरे लावून घ्यायचं आहे. स्वामींना हिनात्र खूप आवडतं. नंतर अस्थिगंध लावून घ्यायचा आहे. आता आपल्याला आपल्या गुरूंना म्हणजे स्वामी समर्थांना गुरुपद कसं द्यायचं आहे हे आपण बघूया. आपण आता हातात नारळ आणि गुलाबाचे फूल, गुलाबाचं फूल नसेल तर कुठल्याही लाल रंगाचं फूल घ्यायचं आहे, हातात घ्यायचं आणि आपण म्हणायचं आहे स्वामींना, माझे आई वडील भाऊ बंधू तुम्हीच असणार आहेत, तुमच्यामुळेच माझं आयुष्य तरणार आहे, पुढच्या जन्मीही तुम्हीच माझे गुरु असावेत, मी तुमची शिष्य बनत आहे, माझी साधी सेवा आणि गुरुपद तुम्ही मान्य करावं, असं म्हणून आपण देवघरात ते नारळ आणि फूल ठेवायचं आहे. आधी खाली अक्षता ठेवा आणि त्याच्यावर नारळ आणि फूल ठेवायचं आहे. ते हे झाल्यावर उजव्या हातात एक चमचा पाणी घ्यायचं आहे आणि एक मंत्र म्हणायचा आहे. आता मंत्र कोणता म्हणायचा आहे बघा. अकाल मृत्यू हरणम सर्व व्याधी विनाशनम श्री स्वामी समर्थ पादोमकम तीर्थ जठरे धारायायम शिरसा धारायामेयम. अशा रीतीने हातातलं तीर्थ आपल्याला प्राशन करायचं आहे. अशा प्रकारे घरच्या घरी गुरुपद घ्यायचं आहे. त्यानंतर आपण संकल्प करायचा.
उजव्या हातात थोडंसं पाणी, त्यावर अक्षदा, फूल असं घ्यायचं आहे. खाली तामण घ्यायचं आहे आणि आपण म्हणायचं आहे, महाराज मी तुमच्या श्री स्वामी समर्थ सारामृतातील रोज क्रमशः 3 अध्याय आणि 11 माळी जप आणि तारक मंत्र ही सेवा तुमच्या चरणी अर्पण करीन असा संकल्प करून ते हातातलं पाणी ताम्हणात टाकायचं आहे. नंतर ते पाणी तुळस सोडून कुठल्याही झाडाला अर्पण करायचं आहे. आणि बघा, ज्या वेळेस आपण संकल्पयुक्त सेवा करतो तर ती सेवा महाराज आपल्याकडून करून घेतातच, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. अशी ही प्रभावी सेवा आहे. आता बघा, केंद्रामध्ये गुरुपद कसं घ्यायचं. केंद्रात जाताना पण आपल्याला नारळ, गुलाबाचं फूल आणि खडीसाखर घेऊन जायचं आहे. आणि तिथे गेल्यावर आपल्याला काहीच करायची आवश्यकता नाही. तिथे जे सेवेकरी असतात ते आपल्याकडनं करून घेतात, म्हणजे स्वामींचा अभिषेक वगैरे करून घेतात. तिथले सेवेकरी तुम्हाला गुरुमंत्र पण देतात. केंद्रात गुरुपद दिलं तर आपल्याला यज्ञ कंकण बांधतात. स्त्रियांना डाव्या हातात बांधतात आणि पुरुषांना उजव्या हातात बांधतात. ते यज्ञ कंकण बांधल्यावर त्यामुळे ते यज्ञ कंकण बांधलं की त्यामुळे काय होतं तर त्यामुळे तुमच्या सर्व संकटापासून महाराज तुमचे रक्षण करत असतात. आणि हा धागा स्त्रियांनी डाव्या हातात आणि पुरुषांनी उजव्या हातात अशा प्रकारे केंद्रात गुरुपद द्यायचं असतं. आता गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला जे काय आपल्याकडे ग्रंथ, पोथ्या वगैरे असतील तर त्या दिवशी त्या सगळ्यांची आपल्याला पूजा करायची आहे आणि मनापासून स्वामींना हाक मारायची आणि स्वामींना सांगायचं की स्वामी समर्थ महाराज, या गुरुपौर्णिमेपासून तर पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत जे काही संकट, जे काही समस्या, जे काही अडचणी येतील त्यांना सामोरे जाण्याचं मला बळ द्या आणि पदोपदी तुम्ही माझ्याबरोबर राहा. तुमचा आशीर्वाद हाच आशीर्वाद हा माझ्यासोबत असू द्या. जो काही माझा योगक्षम आहे, जो काही प्रपंच आहे ते तुम्ही चालवा. ह्या जन्मात नाही तर पुढच्या कित्येक जन्मात मला तुम्हीच गुरु म्हणून लाभा अशी स्वामींना विनंती करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.